कलांकांगते ज्योतिकामोतिवक्त्रं कलाणीशवादापुनदाहतक्षं देव नमो सद्गुरु तुका धन्य म्हणून यांचं कौतुक आहे. हे फार सामर्थ्यवंत. कसं आहे ना दादा मांढळकर, सामर्थ्याने माणसंच गोळा नाही. लोकांच्या बुद्धिमत्तेची पातळी फार कनिष्ठ होत चालली आहे. दुसरी पाटील बोलवली आली झाडावर बसून विचारांना धार द्यायची असेल तर अखंडितपणे नामचिंतनच असतं होता. अखंड मालकाच म्हणावी किंवा त्यांच्या आई वडिलांचे संस्कार म्हणावे की त्यांनी शिवजयंती सोहळा संस्कारांच्या व्यक्तिमत्वाला आहात याचा तिथे जागा असेल असं करू तरी फार. जगद्गुरु तुकोबारायांसारखा व्यक्ती एखाद्या सामर्थ्यवंत व्यक्तिमत्वाची सेवा करायची इच्छित आम्हाला सुद्धा कौतुक वाटतं. असं कोण व्यक्तिमत्व जगद्गुरु तुकोबारायांना आम्हाला विचार असं वाटतं की जगाच्या मालकाचा अधिकार तुमच्या चरणावर मस्तक ठेवावा एवढा तुमचा अधिकार आणि एवढं सगळं नाही तुम्हाला कुणाची सेवा करायची इच्छा होता म्हणजे एवढं सामर्थ्य नेमकं कुठं व्यक्तिमत्वामध्ये. जगद्गुरु तुकोबाराय फार सामर्थ्याने सांगतात, जो असे जो इथे एकेरी प्रत्येक वैष्णवाच्या नाही जो असे जाग आणि अशा जगद्गुरु तुकोबांचा गुरुत्व ज्यांना मिळालं त्यांचा अधिकार काय असणार आहे कळतं बरं का. जगद्गुरु तुकोबांचं कीर्तन आहे देहूमध्ये. तुकोबांनी पायाखाली छत्रपती सांगावं स्वराज्यात धनी आहात राज जागे करू करणारे लोकांनी करायची काय गरज आहे? विनंती माझी. म्हणून कीर्तनात सुद्धा हसू वाटलं मोठ्यानं हसा, रडू वाटलं मोठ्यानं रडा, नाचू वाटलं नाचा. आता यांचं काही नाही, पण यातली एखादी म्हणन नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. जर कळलं नाचत होती कीर्तनात तर घरी गेल्या गेल्या कीर्तन घेईल माझं. घरी गेल्या गेल्या म्हणीन लई संती नालती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी जीव महाराजीन काढितो. नाचत होती होय. मला एक विचारते बरं का सहज, माझ्या शब्दांना माफ करा वाटलंस तर, पण काय लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे, पण जी कीर्तनात नाचते ती मात्र नालायक आहे.
ज्या बाईनं अखंडितपणे संस्कार, मर्यादा, संस्कृती सांभाळून संसार केलाय, ती परिस्थितीमुळे कमी शिकली म्हणून ती लोअर क्लास आहे. आमच्यासारख्या फार इज्जतही राखता आली नाही, ती हाय क्लास आहे. ह्या समाजाला काय करावं तेव्हा कळतच नाही कधी. फक्त पुस्तकी ज्ञान कामाचं नसतं. सावध सांगे संतोषाला खोकड पुस्तक वाचे. अगं पुस्तक नाव आधी आईचं घेतात, बापाचं घेतात, आधी कर्तव्य जास्त आपल्याकडेच आहे की आपल्या सामर्थ्यही आपल्या. फार वेळा विचार करतो बघा, माझ्याच वाट्याला का, बाईलाच त्रास का, अपेक्षा बाईकडनंच का, त्याग बाईचाच का? हे सगळं आहे कारण जगाच्या मालकाला माहित आहे एवढी ताकद यांच्यात नाही जेवढी ताकद बाईच सामर्थ्याने सांभाळायची, म्हणून आपल्याला सगळं आहे. म्हणून उपवासही आपल्यालाच, त्यागही आपल्याकडनंच आणि अपेक्षाही आणि पूर्ण कराव्यात. त्याला व्यक्तिमत्व स्त्रीचं म्हणावं. माय विनंती आहे माझी, पुरुषांना परमार्थ करावा लागतो तेव्हा देव भेटतोय. तुम्ही संसार जरी सामर्थ्याने केला ना तरी तुम्हाला देव भेटतोय, काही लागत नाहीये. तुकोबारायांच्या अगोदर तुकोबांच्या पत्नीसाठी जगाच्या मालकाला यावं लागलंय, नाव तिचं आवली आहे. अगं हिंदवी स्वराज्य उभा राहिलं कारणच आहे. कुठल्या ग्रंथात वाचलं का तुम्ही हे? चार लोकांनी मानलं म्हणून मानायचं नसतं माय. लेक म्हणून सांगते, आई म्हणून सांगा, नवरा असताना संसार करायचा अवघड आहे का नवरा नसताना संसार करायचा अवघड आहे का? नवरा मग ज्या तुमच्या आईनं, ज्या तुमच्या सासूनं, अगं ज्या तुमच्या शेजारणीनं, त्या एका बाईनं नवरा नसताना लोकांचा द्वेष, तिरस्कार, मत्सर सगळं स्वतःच्या पदरात घेतलं, पदराखाली लेकरं मोठी केली, पायावर उभी केली. ज्या बाईनं घराचं रखमाई आणि विठ्ठल दोन्ही पदं सांभाळली आणि लेकरांना सामर्थ्यवंत बनवलं, त्या बाईला एका कुंकवाच्या टिकळ्यामुळे अधिकार देणं न देणं कितपत योग्य आहे ग माय? तुम्हीच सांगा बरं, पटतं तुमच्या डोक्याला? आणि काय वागता ग तुम्ही तुमच्या तुमच्यामध्येच? तुम्हीच बाईला कमी जास्त ठरवायचं. लेक म्हणून सांगते, नवऱ्याच्या आधी जाणारी बाई जर सौभाग्यवती असेल ना तर नंतर बाई गंगा भागीरथी आहे. नवऱ्याच्या अगोदर जाणारीचा अधिकार जर विठ्ठलाच्या चरणाशी असेल तर नवऱ्याच्या नंतर जाणारीचा अधिकार विठ्ठलाच्या मस्तकावर आहे. मग श्रेष्ठ कोण आणि कनिष्ठ कोण वागू नका. आपण हे कलियुग आहे, इथे माणसं जागी नाहीयेत. इथे चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. खरंय का खोटं आहे? इथे चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतंय. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून खोटं ठरवते ती. क्वांटिटी आहे ना, क्वालिटीला किंमत नाही. सोपं उदाहरण, कुठल्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोती साबण वापरायचा? मला एखादा ग्रंथ सांगा तो. तरी सुद्धा नाईन्टी पर्सेंट महाराष्ट्र दिवाळीला साबण कुठला आणतो? Because of advertisement. आपण दोन महिने आधीपासून ऐकतो, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. आताची आहे दिवाळी, धन्य आहे आपण. लय अवघड आहे आपलं, आपला परमार्थच खतरनाक आहे पोरांनो. दहा दिवस गणपती बुडवताना बाबूराव.
कशाला करायचा तो गणपती तरी? उपकार करतो देवावर. नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हण, पोत्यात घालून हाणला पाहिजे सांगणारा. आणि मग महाराज कसलं रे दादा, लय पोरं खतरनाक परमार्थ करतात. सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दणकावून हाणतो. मग तेवढं कशाला सोडतो, तेवढं बी खा की बाबा. तेवढं तरी देवाला काय घाबरायचंय? तुम्हाला असं वाटतं का सोमवार गुरुवार देव बघतो आणि बाकीचे डोळे झाकतो, तू खा मी बघत नाही, तू खा, तू खा मी बघत नाही, तू खा, असं करतो देव? लय अवघड आहे आपलं. आपला अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही, भविष्यावर आहे पण कर्मावर नाही. चुकीचं वागायचं आणि पुन्हा देव देत नाही म्हणायचं. क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ताही गतीर दुःखम देह वदभीर व्याप्यते. भगवंत सांगतात, अरे तू कर्म चुकवतोयस आणि त्रासाचा विचार करतोयस. विनंती आहे माझी, अदर्श आणि कर्मानु लोके, कर्मानं बांधलेला आहेस तू, धर्म अधर्म कळावं तुला, जागा असावास तू. आजकाल शिकली सवरलेली माणसं सुद्धा देव नाकारतात हो. जास्त तर शिकली सवरलेलीच नाकारतात, because of science, वैज्ञानिक दृष्टिकोन. कुणाला शिकवताय विज्ञान? ज्ञानेश्वरीला. Ninety percent science it's Dnyaneshwari. नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठेतरी पाश्चिमात्य सायंटिस्टनं लावला. अख्ख्या जगाला त्याचं नाव माहीत आहे. साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ आहे. सोळा वर्षाचे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की सामर्थ्याने उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेशे म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार हे सोळा वर्षाच्या ज्ञानेश्वर माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. It is science, it is spirituality, ही आध्यात्मिकता आहे. कुणाला शिकवताय तुम्ही? आत्ता सरकार बोंबलतंय संडास बांधा संडास. आता पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. रायगडाच्या राणी महालावर शौचालय होती. आत्ताची इंजिनिअरिंग शिकवताय का तुम्ही? चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. महाराष्ट्रातले सगळ्यात सर्वोत्कृष्ट इंजिनियर छत्रपती शिवाजी महाराज. शेतकऱ्यासाठी पहिलं धरण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं खेड शिवापूरला. अशी बत्तीस धरणं राजांनी स्वतः बांधली महाराष्ट्रात. मॅनेजमेंट बघा, कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का मांढळकर? उद्या शेतकरी मरणार नाही याची खात्री द्याल का मला? मी काय वाटोळ केलंय हो तुमचं? असे मड्याला बसले म्हणे बसलाय राव तुम्ही. मी दगडाशी बोलतीये का? लय ऍटिट्यूड मध्ये बसलाय. तू बोल, मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल, मी ऐकतोय, तू बोल, मी येत नाही कोणाच्या कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, बघतो कशी करती, तू बोल. असलं बसू नका की.
तर काहीतरी चेहऱ्यावर दाखवा, हो की नाही? शेतकरी आजही मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का? नाही देणार तुम्ही, कारण तेवढी चांगली व्यवस्था नाहीच आहे. मला कौतुक वाटतं छत्रपतींचं, का माहित आहे? जगद्गुरु तुकोबांचा आणि छत्रपती शिवरायांचा समकाल आहे, एकाच कालामधले आहेत ते. ज्या तुकोबारायांची बायको लेकरं अन्न अन्न करून मिळी दुष्काळात, तोच काळ छत्रपतींचा. छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये पोराच्या मांसावर पापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ पडूनही छत्रपतींच्या राज्यात एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. हे वैभव छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं म्हणून मानतो आम्ही त्यांना. काय वाटतं तुम्हाला, कुठून आलं हे? धन्य माता पिता. कसं जमलं हो? कूस, काय कूस होती माझ्या मासाहेबांची. धन्य धन्य थोराई शिवराया शिसाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची शिसाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा महानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. कोण जिजाऊ? आठवा, चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. शेतकरी शेती पिकवायला फिरला होता. जो करल त्याच्या वंशाचा निर्वंश होईल, कुळ टिकणार नाही, चालणार नाही, लेकरं जगणार नाही. अंधश्रद्धा पसरवली. अरे कोण घाबरता, ठेवा मानावर, काही नाही होणार, शेती पिकवा. लोकांनी सांगितलं, आऊसाहेब आहे तुमच्याकडं, तुम्हाला बोलायचं सोपं आहे, आम्ही नाही विश्वास ठेवणार. त्या छत्रपतींना घेतलं आणि आऊसाहेबांनी त्या राया रावाच्या मातीत ना सोन्याचा नांगर फिरवला. एकाने विचारलं, आऊसाहेब भीती नाही वाटली? आऊसाहेबांनी सांगावं, दादा माझ्या एकटीचा कुलदीपक विजला तरी चालेल, पण हिंदवी स्वराज्याचा दीपक तेवत ठेवण्यासाठी मला हे करणं गरजेचं होतं. माणसामध्ये बळ यायला लागलं रे, माणसं यायला लागली मातीकडं. पण शेतकऱ्यांना विचारलं, बळ तर आलं, पण कसं आहे ना, सगळ्या गोष्टीचं स्वांग घेता येत, या पैक्याचं घेता येत नाही. अहो शेतकरी आम्ही आऊ साहेब, त्या मुघलांनी टाळूवरचं लोणी चाटू चाटू खाल्लं, या पोटाची खळगी भरायची अवघड, शेती कशी पिकवायची, बी बियाणं, खत, अवजार, बैलजोड्या, बैलगाड्या कुठं आणायच्या? या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था एका स्त्रीनं उभा केली, त्या आदिशक्तीचं नाव राजमाता जिजाऊ आणि त्या पतसंस्थेचं नाव स्वराज्य. झालं शेतकरी जगायला चालू. या पतसंस्थेतनं शेतकऱ्यांना बी बियाणं, अवजार, खत, बैलगाड्या दिल्या जायच्या. शेतकरी शेती करायचा आणि त्याचा मोबदला द्यायचा. कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता कोवानी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता कोवानी. होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत. होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत. आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजा, मानाचा, मानाचा जिजाईला. आई शिवरायांची जिजाई, धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा माना, मानाचा जिजा, मानाचा, मानाचा जिजाईला. मानाचा, मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा, मानाचा साईला. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला जे मॅनेजमेंट जमणार नाही ना, ती तुमच्या घरातली गृहिणी करते, म्हणून संसार कमी पैशात चालतो तुमचा. आजही कौतुक वाटतं मला माझ्या आईचं. माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढी ती द्यावा. पण नवऱ्यानं म्हणावं, सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा तिला साथ देणारा भेटला पाहिजे. तिला कुठल्या संकटाचं काही वाटत का तरी आमचं बी कौतुक करीत जा. आयुष्य गेलं तुमच्यासाठी, पण तुम्हाला टाळ्या वाजू वाटणार. बरं मी काय खोटं बोलले का? मी कशाला म्हणू? ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास. हे ज्ञानोबारायांचं वर्णन माझं नाहीये. आयुष्यात की सगळं सोपं होतं. आमच्या वैष्णवाचं तसंच आहे. विठेवरच्या मालकासारखा हित साधणारा मालक भेटला, आम्हाला आमची काळजी करायची गरज नाही. प्रत्येक संकटाला सामर्थ्यानं तोंड द्यायची ताकद आहे, कारण मालक पाठीमागं उभा आहे. काहीच वाटत नाही रे, मागे पुढे उभा राहे आली आघात तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी. धनी म्हणजे मालक, शहाणा मालक भेटला आम्हाला. पण हा आमचा मालक आहे हे कळायलाच आयुष्य गेलं. हे ज्याला कळलं जो असे, पण हे त्याला का कळलं? धन्य माता पिता, उगाच नाही कळलं दादा. पिढीजात परमार्थ लागतो, आठ पिढ्याचा परमार्थ आहे तुकोबांचा. पाया पडते असं लेकरांवर ढकलण्यात मजा नाही महाराज. आणि मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या मुलांचं, खरंच वाटतं. माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली, तो तिचा गैरफायदा न घेता तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचणार हा विश्वास मला माझ्या मातीवर आहे आणि त्या संस्कारांवर आहे ज्या या धर्मात दिले जातात. कौतुक वाटतं मला पोरांचं. आजही आमची पोरं माय बापाला देव मानतात, त्यांच्या स्वप्नासाठी देहपणाला लावतात. शंभरातला एखादा वाया गेला म्हणून सगळ्या नव्याण्णव पोरांना नावं नाही ठेवायचं तुम्ही. खरंच विनंती माझी, ताकद आहे पोरांमध्ये. हा एवढा मोठा सोहळा करायचा सोपं आहे का? त्यांचे तर विचार आहेत. दाद देत त्या रे, दाद दिली तर होणार आहे. पण आपलं कसं आहे माहित आहे का, आम्ही आमचं चांगलं सोडून बाकी सगळं विचार करतो. आमची माणसं पुढे न्यायला आम्हाला नको वाटतं. या महाराष्ट्रात कोणीतरी कोणाचं तरी कौतुक करावं हे सगळ्यात मोठं कौतुक आहे. का तर कोणीच कोणाचं कौतुक करायला तयार नाही. माझंच खरं या अहंकारात आयुष्य निघून चाललंय. विनंती आहे, थोडे सावध होऊया. आणि हे सावध व्हायचं असेल, जागं व्हायचं असेल, पर्याय एकच आहे. उठा जागी भारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, सुख व्यथा जन्माच्या.
उठा
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग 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 बोलती. उठा की माय बाप कैसी लागली झोप, उठा की माय बाप कैसी लागली झोप. हुजूर जावनिया एवढी चुकवा की खेप, हुजूर जावनिया एवढी चुकवा की खेप. जागा रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा, जागा रे भाईलो जागा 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 रे भाईलो जागा जागा जागा. चोर निजल्या नाडोनी भागा, चोर निज चोर निजल्या चोर निजल्या ना. जागा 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 रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा, जागा भाईलो जागा जागा जागा. जागा हे कळणार कसं? अखंड चिंतन, जो नामचिंतन करतोय तो जागा. पण कसं आहे ना, आजकाल शिकल्या सवरलेल्या पोरांना विचारलं ना, काय बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी ज्ञानेश्वरी वाचताना दिसलं नाही. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. जगाच्या मालकामुळे सगळं. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामन्यम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. तुझं अन्न पचवणारा जठरामधला अग्नी सुद्धा मीच आहे. पंचमहाभूत मी, अनुरेणू मी, सुरुवात मी, शेवट मी, अनंत काल मी, तूही मी, मीही तूच. हे कळलं जो असे ज्याला सामर्थ्याने भरला गणदाट हरी. अवघड आहे पण ह्या परमार्थ आवड लागणं फार. काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला.